एक नवीन लग्न झालेलं होतं आणि लग्न झाल्यानंतर नवीन सासू झालेली होती. घरामध्ये सूनबाई आलेली होती. सोप्यात होत बसली, सोप्यामध्ये बसली होती, सोप्यावरती. आणि शेजारी सून उभी होती. सासूबाई म्हटले, ए सुनबाई म्हटले, माझ्यापाशी येऊन बस. सुनबाई म्हटले, नको, ते तुम्हीच बसा, तुमचा अधिकार आहे, मी दुसरीकडे बसते, खुर्ची मांडून बसते. सासू म्हटले आणि हे म्हटले पुढचीच जरा दिसते, आणि जर मीच खुर्चीवर बसल्यावर मग तू कुठं बसणार? याच्यावरती ती म्हणली, आत्याबाई तुम्ही जर खुर्चीवरती बसला तर मी खाली फरशीवरती बसते, आणि मीच फरशीवर बसल्यावर तू कुठं बसशील? हे लागलं ना, बघत बघत लागलं. म्हटले तुम्ही जर फरशीवर बसला तर मी बाहेर वाट्यावरती बसते, आणि म्हणले मीच वाट्यावरती बसल्यावर तू कुठं बसशील? ती म्हणली, आत्याबाई तुम्ही जर वाट्यावरती बसल्यानंतर मी एक खड्डा खणते, त्या खड्ड्यात जाऊन बसते. परत थांबले नाही, म्हणले खड्ड्यात मी बसल्यानंतर तू कुठं बसशील? ते म्हणले, आत्याबाई तुम्ही जर खड्ड्यात बसला तर मी वरनं माती टाकते.